खबर आली. ऑगस्ट महिन्यामध्ये एवढा असणार सोन्याचा भाव. ऑगस्टमध्ये इतक्या रुपयांना मिळणार 10 ग्राम सोनं. ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव किती असणार याविषयी पक्की बातमी अमेरिकेतून आलेली आहे. एकदम खरी बातमी आहे, ज्यामुळे सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ऑगस्टमध्ये इतक्या रुपयांना मिळणार 10 ग्राम सोनं. ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय असणार तो जाहीर झाला आहे, ज्यामुळे ग्राहकांची गर्दी होणार. नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे या ठिकाणी सराफा बाजारामध्ये ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. थेट अमेरिकेतून एक अशी पक्की खबर आली आहे, ज्यामुळे सोन्याच्या बाजारामध्ये भूकंप होणार. ऑगस्ट महिन्यामध्ये 10 ग्राम सोन्याचा भाव काय असणार हे जवळपास आता निश्चित होताना दिसत आहे. अमेरिकेने भारताला धमकी दिलेली होती, परंतु या धमकीला भारताने अजिबात जुमानलं नाही आणि त्यावर एक मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे पेट्रोल डिझेलचे भाव तर स्वस्त होणारच आहेत, परंतु त्याचबरोबर सोन्याच्या किमतीबाबत एक प्रचंड आनंदाची बातमी समोर आली आहे. ही बातमी समोर येताच ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. सोनाराच्या दुकानाकडे लोकांनी आता धाव घेतली आहे. तर ऑगस्टमध्ये सोनं किती रुपयांना मिळणार? तुम्ही ऑगस्टमध्ये सोनं खरेदी करायचंय का विकायचंय की थांबायचं आहे? तुमच्या घरामध्ये लग्न कार्य असेल किंवा तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर सोनं खरेदी केव्हा करायचं या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. कारण की ऑगस्टमध्ये भाव काय असणार याविषयी सगळ्यात महत्त्वाची पक्की बातमी तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. यामुळे या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की सोन्याचा भाव ऑगस्टमध्ये काय असणार आहे, अमेरिकेचं कोणतं असं धोरण आहे की ज्यामुळे सोन्याचा भावावर एक मोठा परिणाम होणार आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रात तसेच देशामध्ये सोन्याचा भाव काय असणार, तुम्ही खरेदी करायचे की थांबायचंय की विकायचंय हे जाणून घेऊयात संपूर्ण सविस्तर माहिती. ऑगस्टमध्ये हा असणार सोन्याचा भाव. चालू वर्षामध्ये म्हणजे 2025मध्ये सोन्याच्या बाजारामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला गेला. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे 2025मध्ये 24 कॅरेट सोन्याचे भाव जवळपास 76,000 प्रति 10 ग्रामच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटलं होतं की हळूहळू कमी होईल. लोकांना वाटायचं कमी भाव होणार आहे आणि मग आपण खरेदी करू. पण पहिल्यांदाच ऑगस्टमधला भाव त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. पण जानेवारी 2025मध्ये 76,000चा जो काही भाव होता कोणाच्या ध्यानी मनी नव्हतं. तो भाव एप्रिलमध्ये 80-85च्या पार गेला गेला. पण त्याच वेळेस अशीच बातमी आलेली होती. लक्षपूर्वक ऐका आता, जी काही ऑगस्टमध्ये पुन्हा एकदा येणार आहे. काय झालं अचानक सोशल मीडियावर अफवा पसरली, फेसबुकवर सगळीकडे एकच मेसेज या ठिकाणी फिरत होता.
की सोनं कोसळलं, सोन्याचा भाव 55,000 रुपये तोळा होणार. बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेऊन ठेवलं होतं ते लोक मोडायला निघाले. विशेषतः नाशिकच्या सराफा बाजारामध्ये अक्षरशः लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. लोकांनी घाबरून सोनं विकलं. त्यामुळे घाबरून जायचं नाही, गडबड करायची नाही, कारण की ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय असणार. अमेरिकेने देशाला एक धमकी दिली, त्या धमकीला देशानं जुमानलं नाही. यामुळे पेट्रोल डिझेल स्वस्त तर होणारच आहे, मग त्याचा परिणाम सोन्यावर कसा काय होणार? सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी दिली जाणार आहे. लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय, कारण की ऑगस्टमध्ये 10 ग्राम सोनं याचं भाव काय असणार आहे ते या ठिकाणी जाहीर झालं आहे. सोनं त्यानंतर रॉकेटसारखं उसळलं गेलं. 80-85 हजार रुपयाहून 1 लाख रुपयाचा आकडा सोन्याने पार केला होता. पण आता पुन्हा एकदा 98, 97 ते 99च्या आसपास ट्रेड करताना आपल्याला सोनं दिसत आहे. आता हे परत मागच्या तुम्ही 10 दिवसापूर्वी बघितलं असेल, 15 दिवसापूर्वी की सोनं परत 92-96 हजार रुपयाच्या घरामध्ये आलं होतं. त्यावेळेस प्रश्न निर्माण झालेला होता की सोनं पुन्हा कमी होईल की नाही, पण आता वेगळंच त्या ठिकाणी अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता लोकांच्या मनामध्ये पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाला आहे, आता सोनं इथून पुढे वाढणार की कमी होणार, खरेदी करायचं की थांबायचं, लग्नसरायासाठी खरेदी करायचं असेल तर काय करायचं आहे, पुढे येणाऱ्या लग्नसरायासाठी खरेदी करायची असेल तर काय करावं लागणार. आता अमेरिकेतील महत्त्वाची आणि पक्की बातमी आली आहे, आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे. तीन महत्त्वाचे अंदाज वर्तवण्यात आले आहेत. या तीन अंदाजावरून तुम्ही तुमचा अंदाज घ्यायचा आहे. पहा, प्रत्येक ठिकाणाहून अंदाज वर्तवले जातात. आता अमेरिकेतून एक पक्का अंदाज आलेला आहे. आता त्यावरून तुम्ही तुमचा अंदाज बांधू शकता. पहिला अंदाज आलेला आहे की पहा, अंदाज जो काही आला होता तो सगळ्यात आधी आला होता, ज्याने संपूर्ण मार्केटमध्ये धुमाकूळ घातला होता आणि त्यामुळे लोकांच्या रांगाच रांगा सराफाच्या दुकानामध्ये लागलेल्या होत्या. तो अंदाज असा होता जो खोटा ठरला. तो अंदाज असा होता की सोनं 55,000 रुपयापर्यंत खाली येणार. जॉन मिल्स नावाच्या एका तज्ज्ञाने हा एक अंदाज या ठिकाणी वर्तवला होता. जॉन मिल्स हे ज्या सोन्याच्या खाणी काढणाऱ्या ज्या काही कंपन्या असतात तर त्या कंपन्यामध्ये ते सल्लागार म्हणून काम करत असतात. वयस्कर व्यक्ती आहेत, 40 खाणीच्या कंपन्यांना ते सल्ला देत असतात. त्यांनी अंदाज दिला होता सोन्याचे भाव येणाऱ्या काळामध्ये 55,000 रुपयापर्यंत खाली येऊ शकतात आणि त्यावेळी लोकांनी गर्दी केली होती सराफा दुकानामध्ये, पण तसं झालं नाही, भाव कोसळला नाही. हा अंदाज खोटा ठरला आणि रॉकेटसारखा भाव 70-78 हजाराहून डायरेक्ट लाख रुपयाच्या आसपास येऊन पोहोचला होता. आणि त्याच वेळेस दुसरा एक संस्थेने एक अंदाज या ठिकाणी दिलेला आहे आणि जो अंदाज ऐकल्यानंतरच तुम्हाला देखील धक्का या ठिकाणी बसू शकतो. हा अंदाज फार विचित्र आहे. आता हा अंदाज आपण सांगितल्यानंतर ऑगस्टमधला एक महत्त्वाचा अंदाज आला आहे. दुसऱ्या क्रमांकाचा अंदाज हा सिंगापूरमधून आलेला आहे. यानुसार जगातल्या मोठ्या बँका जशी की आपली रिझर्व्ह बँक, त्यानंतर चायनामधील फेडरल बँक आहे किंवा अमेरिकेची एक वेगळी बँक आहे, त्या मोठ्या मोठ्या बँका काय करत आहेत की सोनं खरेदी करून ठेवत आहेत. त्यामुळे जगभरामध्ये तुटवडा निर्माण होणार आहे आणि सोन्याचा हा जो काही भाव आहे तुम्ही पाहत आहे तो भाव 1,37,000 रुपयापर्यंत जाणार आहे असं अंदाजामध्ये म्हटलं आहे. आता असं अंदाज म्हटल्यानंतर त्यांनी सोनं खरेदी करून ठेवलंय ते खुश झाले होते, पण त्यांना पुढे येणाऱ्या काळामध्ये लग्नसराई आहेत, पुढच्या काही काळामध्ये काही कामासाठी त्यांना सोनं खरेदी करायचं आहे. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. 1,37,000 रुपये जर सोनं झालं तर मग सोनं आजच खरेदी करायचंय कमी भावामध्ये का थांबायचंय? तर त्यासाठी तिसरा महत्त्वाचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. त्यामध्ये असं सांगण्यात आलेले आहे की ऑगस्टचा काय अंदाज असणार, ऑगस्ट 2025 मध्ये काय असणार सोन्याचा भाव, या संदर्भातला तो अंदाज त्या ठिकाणी असणार आहे. कारण की ही जी बातमी आहे किंवा हा जो अंदाज आहे तो थेट अमेरिकेतून आलेला आहे. आता अमेरिकेने काय धोरण अवलंबन ज्यामुळे जो काय भाव आहे तो कशा पद्धतीने असणार, कमी भाव असणार की जास्त असणार, का ग्राहकांची गर्दी त्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसू शकते का, ग्राहकांमध्ये इतकं उत्साहाचं वातावरण पसरलेलं आहे, तर तो नेमका अंदाज काय आहे, ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय असू शकतो. तर तिसरा अंदाज महत्त्वाचा जो दिला होता विश्लेषकांनी, असा एक अंदाज दिलाय. पहा, पहिला अंदाज 55,000 रुपयापर्यंत येईल. दुसरा अंदाज सिंगापूरमधून आला होता, तो म्हणतोय की 1,37,000 रुपयापर्यंत जाईल. पण तिसरा जो अंदाज आहे तो थोडासा वेगळा आहे आणि ऑगस्टमधला अंदाज तर तो एकदम विचित्रच आहे. तुम्ही ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. तिसरा अंदाज असा आहे की विश्लेषक असं म्हणतात की 88,000 ते 95,000च्या आसपास सोनं स्थिर राहू शकतं. ते पहा या ठिकाणी 55,000 रुपये तर एकदम खोटा ठरला. त्यानंतर 1,37,000 रुपयाची माहिती नाही, पण एक मधला अंदाज काही विश्लेषकांनी या ठिकाणी वर्तवला 88,000 रुपये 95,000 रुपयाच्या आसपास हे सोन्याचे दर या ठिकाणी स्थिर राहू शकतात. आता हे तिन्ही अंदाज त्या ठिकाणी आलेले आहेत, पण या अंदाजाचा अर्थ उरलेला नाही, कारण की आता एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे ज्यामध्ये ऑगस्टला काय असू शकतो. पहा, अमेरिकेने एक अशी धमकी दिली होती भारताला सरकारले की जे तुम्ही काही तेल आहे किंवा जे काही ऑइल आहे, क्रूड ऑइल केव्हा आहे, तर ते तुम्ही रशियाकडून खरेदी करू नका. तर भारताने त्या धमकीला जुमानलं नाही आणि रशियाकडून क्रूड ऑइल म्हणजे जे काही कच्चं तेल आहे ते तेल आयात करणं सुरू ठेवलं आणि ज्यामुळे आता मितीला देशामध्ये पेट्रोल डिझेलचे भाव देखील कमी होणार आहेत आणि तसाच निर्णय सोन्याच्या बाबतीमध्ये सरकार घेऊ शकतं आणि ज्यामुळे आता ती वेळ आली आहे की ज्याची तुम्ही वाट पाहत आहेत. अमेरिकेतून आलेल्या पक्क्या बातमीनुसार भारत सरकारचं एक नवीन धोरण ठरलंय. नवीन धोरण ठरल्यामुळे ऑगस्ट 2025मध्ये सोन्याचा भाव काय असू शकतो या संदर्भात महत्त्वाचा त्या ठिकाणी शंका कुशंका आहे, त्याला काय पूर्णविराम लागलेला आहे. आता जर तुम्हाला लग्नसराईसाठी सोनं खरेदी करायचं असेल, तुमच्या घरामध्ये पुढे लग्नसराई असणार आहे, तर त्या काळामध्ये तुम्ही सोनं टप्प्याटप्प्याने खरेदी करायचं आहे. भाव कोसळल्याची वाट पाहू नका. ऑगस्ट महिन्यामध्ये साधारणपणे जो काही भाव असणार आहे, एक अंदाज असा वर्तवण्यात येतोय की 92,000 ते 94,000 रुपयापर्यंत हा भाव त्या ठिकाणी असू शकतो, असा एक विशेष अंदाज त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. आता ही बातमी जाहीर होताच नाशिक, पुणे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर येथील ग्राहकांना थोडासा उत्साह वर्तवलेला आहे. खरेदी करायची तयारी सुद्धा सुरू केलेली आहे. पण हा एक अंदाज आता गुंतवणूकदार जे आहेत त्यांना एक चांगली एंट्री पॉईंट असू शकतो. त्यानंतर जुनं सोनं विकणारे जे काही ग्राहक आहेत त्यांना जुनं विकायचं आहे, त्यांना त्या ठिकाणी घाई करू नका असं तज्ज्ञांचं म्हणणं आलंय. आता एक महत्त्वाची सूचना, कोणत्याही आपण अफवावर या ठिकाणी विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आम्ही ही माहिती सूत्रांमधून इंटरनेटच्या माध्यमातून आधारे संकलित केलेली आहे. पण कोणत्याही आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास करा, तुमच्या आर्थिक सल्लागारांचा सल्ला नक्की घ्या. तर ही माहिती आजची होती, जी सगळ्यात महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. ऑगस्टमध्ये सोन्याचा भाव काय होऊ शकतो हे कमेंटमध्ये नक्की कळवा. एक अंदाजानुसार तुम्हाला आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तुम्ही सोनं खरेदी करण्याआधी, विकण्याआधी तज्ज्ञ सल्लागारांचा सल्ला नक्की घ्यायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही काय करणार, खरेदी करणार की विकणार की वाट पाहणार? तुमच्या शहरामध्ये सोन्याचा भाव सध्या काय चालू आहे कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटलेला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.